सर्व लाडक्या बहिणींना जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप आनंदाची गोष्ट आहे लाडक्या बहिणींसाठी. चला तर जाणून घेऊया आठव्या हप्त्यातील अतिशय आणि महत्त्वपूर्ण खूप मोठी घोषणा. चला तर आपण जाणून घेऊया की आठव्या हप्त्यातील ही मोठी घोषणा काय आहे, कारण की सर्व लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी अपात्र आहेत की पात्र आहेत, खूप मोठा विचार आलेला आहे लाडक्या बहिणींना.
एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत. आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं, आता पुढच्या चार पाच दिवसात ते काळजी करू नका, त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही, कोणी आढावा घेऊ शकणार नाही.
बघा तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी खूप मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आजच्या तारखेमध्ये. आणि तुम्हाला या आजच्या या दोन दिवसामध्ये आठवा हप्ता हा कोण्या पण वेळेस मिळू शकतो आणि कोण्या पण वेळेस तुम्हाला मेसेज येऊ शकते, तुमच्या अकाउंटमध्ये आठव्या हप्त्याचे पैसे येऊ शकतात. तर बघा अशा प्रकारे लाडक्या बहिणीची पडताळणी झालेली आहे आणि त्या पडताळणीमध्ये पाच लाख बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत आणि आठवा हप्ता त्यानंतर सुरू झालेला आहे छत्तीस जिल्ह्यामध्ये. तर तुम्हाला कोण्या पण वेळेस छत्तीस जिल्ह्यामध्ये, ज्या पण छत्तीस जिल्ह्यामध्ये पडताळणी झाल्यानंतर आठवा हप्ता सुरू झालेला आहे त्या जिल्ह्यामध्ये कोणत्या पण क्षणी सर्व लाडक्या बहिणींना मेसेज येऊ शकतो आणि त्यांच्या आठव्या हप्त्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतात.
की आम्ही पाच बाबींवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते करत आहोत. त्याच्यामध्ये अडीच लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ केलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे चार चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेले असतील त्यांनी त्या ठिकाणी काही ऍप्लिकेशन्स केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी दोन वेळा अर्ज दाखल केले होते किंवा दोन तीन वेळा अर्ज दाखल केले होते अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनही सुरू.
बघा तर अशा प्रकारे पडताळणी झाल्यानंतर लाडक्या बहिणींसाठी एक आणखी एक नवीन बातमी आहे की आता त्यांचे पैसे फक्त याच पाच बँकेमध्ये येतील, कारण की जे पडताळणीमध्ये योग्य ठरलेले आहेत, जे पात्र ठरलेले आहेत, अपात्र ठरलेले आहेत, हे सर्व चौकशी केल्यानंतरच बाकीच्या बहिणींचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येतील. पण थोडा वेळ लागेल, कारण की आधी फक्त याच पाच बँकेमध्ये पैसे येणार आहेत आठवा हप्ता. तर बघा अशा प्रकारे पडताळणी झालेली आहे आणि काही बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत आणि काही बहिणी पात्र ठरलेल्या आहेत. त्यासाठी जे पात्र ठरलेल्या बहिणी आहेत त्यांचे या पाच बँकेमध्ये सर्वात आधी पैसे येतील आणि काही बहिणींचे पैसे थोडा लेट येणार. तर चला आता आपण बघू आठव्या हप्त्यात यादीत नाव येण्यासाठी नियम. आता आठव्या हप्त्याच्या यादीमध्ये नाव येण्यासाठी तुम्हाला काय नियम लागू आहेत ते बघू आपण. ज्यांच्या कुटुंबातील एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर विभागात आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित सेवानिवृत्त आहे आणि ते पेन्शन घेत आहे.
तर अशा प्रकारे सदर महिला लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागातून काही पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा काही जास्त रक्कम घेत आहेत का? ज्यांच्या कुटुंबातील सदस्य खासदार, आमदार वगैरे आहेत का? ज्यांच्या कुटुंबातील सदस्य काही सरकारी नोकरीवरती आहेत का? ज्यांच्या कुटुंबातील चारचाकी वाहन त्यापेक्षाही मोठं वाहन त्यांच्याकडे आहे का? त्यांच्या नावावरती नोंदणीकृत आहे का? अशा महिला आठव्या हप्त्याच्या यादीत नाव येण्यासाठी नियम आहेत त्यांच्यासाठी. तर बघा, अशा प्रकारे आठव्या हप्त्याच्या यादीत नाव येण्यासाठी हे सर्व नियम आहेत. तर तुम्हाला आता शोधावं लागेल, बघावं लागेल की तुम्ही अपात्र लिस्टमध्ये आहे का की पात्र लिस्टमध्ये आहे. म्हणजे तुम्ही तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे घेण्यासाठी पात्र आहे की अपात्र आहे. चला तर आता शासनाचे नियम आणखी काही नवीन काय येणार आणि काय येणार आहेत हे सर्व न्यूज घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये येऊ. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन अपडेट घेत राहा. चला तर मग जय हिंद, जय महाराष्ट्र.